नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण स्टेट बोर्ड इयत्ता सातवी भूगोल पाठ क्रमांक चार हवेचा दाब याचा स्वाध्याय पाहणार आहोत. आपला पहिला प्रश्न आहे एक, कारणे द्या. आणि यामधील पहिला प्रश्न, हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. आणि याचं उत्तर आहे, हवेतील धुलीकण, बाष्प, जडवायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. उंची वाढत जाते तसे हे प्रमाण कमी होते. परिणामी हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो. प्रश्न दुसरा, हवादाब पट्ट्यांचे आंदोलन होते. याचं उत्तर आहे एक, सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे पृथ्वीवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशाचा कालावधी आणि तीव्रता विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिण गोलार्धादरम्यान बदलत जाते. दोन, त्यामुळे तापमान पट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या दाब पट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. हा बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे किंवा दक्षिणायनात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे असा असतो. यालाच हवादाब पट्ट्यांचे आंदोलन म्हणून ओळखले जाते. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, हवेच्या दाबावर तापमानाचा कोणता परिणाम होतो? आणि उत्तर आहे एक, तापमान व हवेचा दाब यांचा जवळचा संबंध असतो. दोन, जेथे तापमान जास्त तेथे हवेचा दाब कमी असतो. तीन, जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. चार, जमिनीलगतची अशी हवा आकाशाकडे वर जाते, त्यामुळे त्या प्रदेशातील हवेचा दाब कमी होतो. पाच, तापमानाच्या असमान वितरणाचा परिणाम हवेच्या दाबावरही होतो. त्यामुळे पृथ्वीवर विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवांच्या दरम्यान क्षितिज समांतर दिशेत हवेच्या कमी व जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात.
प्रश्न दोन, उपध्रुवीय भागात कमी दाबाचा पट्टा का निर्माण होतो? आणि याचं उत्तर आहे एक, पृथ्वीचा ध्रुवाकडे जाणारा भाग तौलनिकदृष्ट्या वक्राकार आहे, त्यामुळे ध्रुवाकडील प्रदेशाचे क्षेत्र कमी होत जाते. दोन, या आकारामुळे वाऱ्यांना बाहेर पडण्यास जास्त वाव मिळतो. तीन, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच परिवलनाच्या गतीमुळे या भागातील हवा बाहेर फेकली जाऊन तेथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. चार, हा परिणाम पंचावन्न अंश ते पासष्ट अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान उत्तर व दक्षिण गोलार्धात असतो. प्रश्न तीन, टिपा लिहा. त्यामधील पहिला प्रश्न, मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचे पट्टे. उत्तर आहे, विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचीवर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेत वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. दोन, जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या खाली येते. तीन, परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. चार, ही हवा कोरडी असते, त्यामुळे या प्रदेशात पाऊस पडत नाही. परिणामी पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे या प्रदेशात आढळतात. दोन. हवेच्या दाबाचे क्षितिज समांतर वितरण. उत्तर आहे एक, पृथ्वीच्या पृष्ठभागावर आडव्या दिशेत अथवा क्षितिज समांतर दिशेत वायुदाब सारखा नसतो. दोन. वायुदाबात प्रदेशानुसार फरक पडतो. तीन. हवेच्या दाबाच्या अशा वितरणास आडव्या दिशेतील वितरण किंवा क्षितिज समांतर वितरण म्हणतात.
प्रश्न चार. गाळलेल्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. प्रश्न एक. हवा उंच गेल्यावर डॉट डॉट होते. ऑप्शन दाट, विरळ, उष्ण, दमट. आणि याचं उत्तर आहे हवा उंच गेल्यावर विरळ होते. प्रश्न दोन. हवेचा दाब डॉट डॉट या परिणाम परिमाणात सांगतात. ऑप्शन आहेत मिलीबार, मिलीलिटर, मिलीमीटर आणि मिलीग्रॅम. आणि उत्तर आहे हवेचा दाब मिलीबार या परिमाणात सांगतात. प्रश्न तीन. पृथ्वीवर हवेचा दाब डॉट डॉट आहे. ऑप्शन आहे समान, असमान, जास्त, कमी. आणि उत्तर आहे पृथ्वीवर हवेचा दाब असमान आहे. प्रश्न चार. पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तांदरम्यान डॉट डॉट दाबाचा पट्टा आहे. ऑप्शन आहे विषुववृत्तीय कमी, ध्रुवीय जास्त, उपध्रुवीय कमी, मध्य अक्षवृत्तीय जास्त. आणि उत्तर आहे पाच अंश उत्तर व पाच अंश दक्षिण अक्षवृत्तांदरम्यान विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा आहे. प्रश्न पाच. तीस अंश अक्षवृत्तापाशी जास्त दाबाचा पट्टा कसा तयार होतो? तो भाग वाळवंटी का असतो? आणि याचं उत्तर आहे एक. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा अधिक उंचावर गेल्यानंतर ध्रुवीय प्रदेशाकडे उत्तर व दक्षिण दिशेस वाहू लागते. उंचावरील कमी तापमानामुळे ती थंड होऊन जड होते. दोन. जड झालेली ही हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. तीन. परिणामी उत्तर गोलार्धात आणि दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान हवेचे जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. प्रश्न सहा. हवेचे दाबपट्टे दर्शवणारी सुबक आकृती काढून नावे द्या. ही हवेचे दाबपट्टे दर्शवणारी आकृती आहे.
पाठ क्रमांक चार हवेचा दाब पृष्ठ क्रमांक सतरा वरील प्रश्नांची उत्तरे. आकृती चार पॉईंट दोनचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. ही आकृती पाहून पुढील प्रश्नांची आपल्याला उत्तरे द्यायची आहेत. प्रश्न एक, उष्ण व उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये कोणता दाबपट्टा प्रामुख्याने आढळतो? उत्तर आहे उष्णकटिबंधीय प्रदेशात प्रामुख्याने विषुववृत्तीय कमी दाब पट्टा आढळतो. प्रश्न दोन, ध्रुवीय वाऱ्याची निर्मिती कोणत्या दाबपट्ट्याशी निगडीत आहे व ते कोणत्या कटिबंधात येतात? आणि याचं उत्तर आहे ध्रुवीय वाऱ्याची निर्मिती ध्रुवीय जास्त दाबपट्ट्यांशी निगडीत आहे व ते शीतकटिबंधात येतात. प्रश्न क्रमांक तीन, उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी असण्याचे कारण कोणते? आणि याचं उत्तर आहे कारण उष्णकटिबंधीय प्रदेशात कर्कवृत्त ते मकरवृत्त यांच्या दरम्यान सूर्याची किरणे लंबरूप पडतात, त्यामुळे या प्रदेशात हवा जास्त तापते. जास्त तापलेली हवा प्रसरण पावून विरळ होते. विरळ हवेची घनता कमी होते. उष्णकटिबंधीय प्रदेशात हवेचा दाब कमी होतो. प्रश्न क्रमांक चार, समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे कोणत्या दाबपट्ट्यांशी संबंधित आहेत? आणि याचं उत्तर आहे समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबपट्ट्यांशी संबंधित आहेत. प्रश्न सहा, कमी दाबाचे पट्टे कोणकोणत्या अक्षवृत्तांदरम्यान संबंधित आहे? उत्तर आहे कमी दाबाचे पट्टे उत्तर व दक्षिण गोलार्धात झिरो अंश पाच झिरो अंश ते पाच अंश अक्षवृत्त आणि पंचावन्न अंश ते प पासष्ट अंश अक्षवृत्तांदरम्यान आहेत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.